घरा आतमध्ये झोपण्याला लगेच रिक्षात झोपलेत दोघे पण, एक इकडे एक इकडे. मित्रांनो, मी आशू कुटले, तुमचं पुन्हा एकदा आपल्या Khutale Travel YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही चाललोय फॅमिली फॅमिली कर्जत येथे. एक दिवस एक रात्र चाललोय. तर चला निघतो आम्ही, बाकीचे गेलेत, 4:30 वाजलेत. हे बघा, सगळी गाडी पॅक झाल्या.
इथं सगळं भरलेलं आहे.
तुला काय आला असाला? चला मित्रांनो, आम्ही चाललोय आता कर्जत येथे. हे सगळी बॅग बॅग नाही, गाडी फुल झाली आमची, बसायलाच जागा नाही. सो गया हे जहा, दोघं पण झोपलेत. चला, आम्ही आता आंबिवली येथे आलोय, कर्जत आंबिवली. ॲक्च्युली लास्ट लोकेशन आम्हाला एवढं इथेच भेटलं आहे आणि एक रस्ता इकडे गेला आहे, एक रस्ता इकडे गेला आहे. आता बघ कोणत्या रस्त्याने जायचं काय आयडिया नाही. तो चला मित्रांनो, फायनली आम्ही फार्म हाऊस जवळ आलो आहे. पण भरपूर असा किती वेळा चुकलो रस्ता, कारण की आतमध्ये कच्च्या रोडमध्ये आतमध्ये आहे फार्म हाऊस. पण आहे, ठीक आहे. हे बघा, असा फार्म हाऊस आहे. फार्म हाऊस भारी आहे, फक्त लोकेशनचा प्रॉब्लेम आहे. चला, हे बघा इकडे. हे ती येडी आहे का तू?
जा दोघी जणी खेळा. मी पाण्यात जाशील हो.
सो हा बघा इकडे, हा इकडे किचन आहे,
तू आहे ना, तो बोलूनच फायदा ना काय.
इकडे रूम आहे. हो, चला मित्रांनो, आत्ता इकडे एक माझी गाडी, दोन रिक्षा आलेत, अजून एक गाडी यायची आहेत, म्हणजे त्यात पाच जण यायचे आहेत. आम्ही टोटल 20 जण आहोत, 20-22 जण असतील जास्त असं. आता चला इकडे ही मुलं खेळतात आणि इकडे चालू आहे जेवण बनवायचं.
हे बघा, इकडे तयारी चालू आहे जेवण बनवायची.
सामान सगळं तिथे ठेव.
काय बनवताय आता?
आता चहा, सध्या चहा सुरुवात आहे.
नाही, गावात चहा बनवतेत मोठे. हे पोहे आणलेत खायला चहा. चिकन मटन मच्छी बनवून घ्यायची.
खायला नाही येत पोहे.
ॲक्च्युली 8 वाजलेत, अजून जेवणाची तयारी नाही आणि हे चहा बनवतात. मेन प्रॉब्लेम म्हणजे रस्ताच समजला नाही कोणाला काय कुठे ते, आणि अर्धे लोकेशन पण अर्ध्यातनं कट झालं त्याच्यामुळे. चाय कोण बनवतो का संध्याकाळी?
ठेवली का?
या, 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 खेळा खेळा. इकडे काय करते? पेच पिते. ए ए तकलो, दूध पिते, दूध पिते. ए चल बाहेर.
चल क्रिकेट खेळायला.
हा चल जाऊ चल.
नाही, तू क्रिकेट खेळायला.
थांब, इकडे ते बघ चणे बनवतेत. इकडे काय बनवतेत?
मच्छी काढून ठेवले फ्राय करायची.
हे काय?
ही मच्छी सुरमई.
मच्छी आहे.
आणि हे काढून ठेवलं फ्रायला बोंबील.
फ्राय करायला बोंबील. इकडे काय? मच्छीचा
चणे काढून घेतो. आणि गरम आहे.
पापड.
पापड मसाला. हे वरती घेते का?
टाक टाक. तनू काय करते? कुठे खाऊ दाखव. हा खा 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 खा. चलो.
हे झाला झाला झाला. हो झाला.
उला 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 उला.
आता आली.
मसाला पापड, पापड मसाला. काय
नाही त्याच्यात नाही का?
हे काय गार्लिकचा ना का?
हा, गार्लिक चना.
टोमॅटो.
असतील बघा कोणतं तरी पिशवी.
काय
पाहुणे आले, पाहुणे. चौघच आले, चौघच आले का? चौघच. हे चल, यांना कांदा कापायला लाव. पाहुणे आले बघ. बागायचं होय ते. चिबूड जिबूड चिबूड चिबूड. अर्धा चंद्र.
जा तुझा पण मागजा, तुला पण आहे जा.
काय?
जा तुला हाणजा.
ने जा यो. सगळं खायचं, कांदा बिंदा काढू नको. बस झालं.
पापड पापड पापड.
घे इकडे ना. अरे तुटलेले.
हा असाच का खायला गार्लिक?
नाही, चना बोलता.
हे काय बनवतंय आता? गार्लिक चना भारी झालाय.
मोठ्या बाटल्यांचा बॉक्स कुठे?
हे बघ, हे बनव, हे बनव आता.
ते फ्राय नंतर करूया.
नाही नाही, आताच, नंतर नाही कोण खाणार.
जेवणावर आहे चौथे.
ह्या बोट्या कसल्या आहेत? सुरमई, सुरमईच्या बोट्या. चला जेवायला या. वाजले 12:30 आणि इकडे हे बघा, इकडे आंघोळ करतायत.
अलग अलग डिजाइन चाहिए, सिंपल है, सिर्फ ढक्कन चेंज करना है, एक बार उल्टा करना है, झटका देना है और फिर ये आपको सर्व मॅडम, ही 2 इंचाची रांगोळी आहे, मस्त दिव्याचं डिझाईन केलंय. ही एकदाच अशी उलटी करायची, एकदाच झटका द्यायचा आहे. रांगोळी वाया घालवायची नाही, सासूबाई आपल्यावर चिडते. आता हे तुम्हाला.
सुपली सोन्याची रे, सुपली सोन्याची, अशी बारान बंधाची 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 सुपली सोन्याची. सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी इंद्रा देवाने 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 सुपली घडविली.
येतात सगळे.
खोटी माहिती फोनवर सांगून माझा वाटोळा केला, खोटी माहिती फोनवर सांगून माझा वाटोळा केला. कंच्या आई खाल्यानं जमलेला लगीन मोडला, कंच्या आई खाल्यानं जमलेला लगीन मोडला. कळसवली धर्मच बघायला आली, काजू बदाम खाऊन गेली. मुलगा मला पसंत नाही म्हणाली, मटणाची दाबून ठेवून गेली. कंच्या फार माझा भाव केला, त्यांचा फॅन्स उठला त्यांना काय भेटला. कंच्या आई खाल्यानं जमलेला लगीन मोडला, कंच्या आई खाल्यानं जमलेला लगीन मोडला.
अग अग बंशी बंशी तुला हिस्सा देव सांग गणशी, अग अग बंशी बंशी तुला हिस्सा देव सांग गणशी. तुझे लग्नाला व्याजी पैसे हांड गणशी गणशी, तुझे लग्नाला व्याजी पैसे हांड गणशी गणशी. अग अग बंशी बंशी तुला हिस्सा देव सांग गणशी, अग अग बंशी बंशी तुला हिस्सा देव सांग गणशी. 2 एकर जमीन बापाशी द्यावं नजर हाय ग आकाशाची, 2 एकर जमीन बापाशी द्यावं नजर हाय ग आकाशाची. भाऊ काही चाललाय जमिनीला रोज बोलती करते शेजाऱ्याला, भाऊ काही चाललाय जमिनीला रोज बोलती करते शेजाऱ्याला.
किती वाजलेत? 1 वाजला ना? 1:30 वाजला, 1:30 वाजता जेवायला बसलेत. सो चला, वाजले 2. आता सगळे झोपायच्या तयारीमध्ये आहेत. यांचं पण आता पाण्यातून बाहेर निघलेत, गेलेत फ्रेश होण्यासाठी. गरम पाणी ठेवलं आहे त्यांच्यासाठी. सकाळ लवकर उठून गडावरती पण जायचं आहे.
ओम भगिनी भागोदरी पद्मासे देवनी ओम फट स्वाहा.
तुम्ही यायचं ना पहिले मग जाऊ. लाईट घालवा रे झोपताना.
घरा आतमध्ये झोपण्या लगेच रिक्षात झोपलेत दोघे पण, एक इकडे एक इकडे. इकडे कपडे सुकत आंघोली केलेले.